श्री स्वामी समर्थ. समर्थयोगी मित्र मंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत अंधेरीहून आज एक नवीन अनुभव तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर आज आपल्यासोबत स्वामी भक्त दीप्ती दीपक पवार आलेले आहेत. तर ते आज आपल्याला महाराजांबद्दल अनुभव सांगणार. नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. मी दीप्ती दीपक पवार, अंधेरी. आज मी महाराजांबद्दल तुम्हाला थोडंफार काही सांगणार आहे, जे माझ्या आयुष्यात त्यांनी अनुभव दिले ते सांगणार आहे. आज माझं कुटुंब, माझे यजमान दीपक पवार आणि माझा मुलगा मिहीर पवार, हे आम्ही जे काही आहोत ते फक्त आणि फक्त माऊलींची कृपा आणि त्यांचा आशीर्वाद आहे. आमच्या आयुष्यात अनेक प्रसंग आले गेले, पण त्यातून माऊलींनी आम्हाला खूप तारलंय.
हम्म, हम्म.
एक अनुभव सांगायचा तर दोन हजार चौदा पंधरा साली माझा मुलगा तेव्हा दहावीत होता आणि मला थोडा हेल्थ इश्यू होता.
हम्म. अच्छा.
तर बरेच वर्ष आम्ही डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू होती. तर शेवटी मला डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला एक सर्जरी करावी लागेल, पण त्यातून त्यातूनही त्यांना गॅरंटी नव्हती की मी पूर्णपणे बरी होईल.
हम्म.
तर माझ्या शेजारी एक स्वामी भक्त राहतात, त्यांनी मला खूप फोर्स केला की सर्जरी करण्या अगोदर तू एक सेकंड ओपिनियन घे, दुसऱ्या डॉक्टरांचा ओपिनियन घे.
अच्छा. हम्म. अच्छा.
तर त्यासाठी अंधेरी वेस्टला नाडकोमध्ये डॉक्टर दीपा मुंगी म्हणून आहेत, त्यांच्याकडे मी गेली होती.
हम्म. अच्छा.
गेली तर तिथे त्यांच्या टेबलवर स्वामींची मूर्ती पाहिल्यावर मी निश्चिंत झाले की नाही, आपल्याला काहीतरी इथून मार्ग मिळणार आहे.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
त्यांनी माझी पूर्ण फाईल पाहिली.
अच्छा.
फाईल बघून त्यांनी मला सांगितलं की तू अभ्यास करतेस पण तुझा होमवर्क होऊन तुझी काही एक्झाम झालेली नाहीये, तर आपल्याला ती एक्झाम पहिले द्यावी लागेल.
हम्म.
तर त्यांनी शेवटी मला बायोप्सीचा सल्ला दिला.
अच्छा. हम्म, हम्म.
बायोप्सीचा सल्ला दिल्यावर माझे थोडे हातपाय गारच झाले की या वयामध्ये बायोप्सी करणं म्हणजे खूप टफ आहे. तर त्यानंतर तीन चार दिवसातच माझी बायोप्सी झाली.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
बायोप्सी झाल्यावर जे रिपोर्ट्स आले त्यात माझी प्री कॅन्सर स्टेप चालू होती.
हा.
त्यांनी मला सरळ सांगितलं की तुमची प्री कॅन्सर स्टेप चालू आहे आणि तुम्हाला युट्रस काढावी लागेल. त्या म्हणाल्या की तुम्हाला जर अजूनही डाऊट असेल तुम्ही दुसऱ्या डॉक्टरांचे ओपिनियन घेऊ शकता, हे रिपोर्ट्स घेऊन जा.
ओके. हम्म. बरोबर.
त्यानंतर मी दोन तीन ठिकाणी चांगल्या मोठ्या मोठ्या गायनाकोलॉजिस्टकडे सल्ले घेतले.
हम्म.
त्यांनी मला तोच सल्ला दिला की तुम्हाला युट्रस काढावी लागेल आणि त्याचा खर्च साधारणपणे त्यावेळी एक एक लाख ते एक लाख वीस हजार त्यांनी सांगितला.
अच्छा. ओके.
माझ्या मिस्टरांचं काम व्यवस्थित चालू नव्हतं.
ताई सॉरी हा, मग एक विचारायचं होतं की अ, जेव्हा तुम्हाला कळालं गेलं की कळालं की आता हा स्टेज आहे कॅन्सरचा, फर्स्ट स्टेज आहे, तर त्या टायमाला तुमच्या मनात तुमची प्रतिक्रिया काय होती?
माझ्या हां बोला.
म्हणजे तुम्ही महाराजांशी असं बोललात किंवा काय तुमच्या मनात तेव्हा हे झालं जाणवलं?
मी महाराजांना एवढंच सांगितलं की मी या स्टेजवर आली आहे, त्यातून तारणार तुम्हीच आहात मला, आणि माझ्याकडे या आजारासाठी खर्च करायला माझ्याकडे पैसे नाही आहेत.
हां. हां. अच्छा. ओके.
मी जाऊन मॅडमनाही तेच सांगितलं की माझ्याकडे पैसे नाही आहेत, तुम्हाला पाहिजे तर मला गोळ्यांनी बरं करा, किंवा कारण माझ्या मुलाची दहावी होती, त्यात अकरावीसाठी ॲडमिशनला मला पैसे हवे होते, त्यामुळे त्यासाठी मी थोडेफार पैसे ठेवले होते.
हां. हां. बरोबर. बरोबर आहे. हां. अच्छा.
तर मॅडमना म्हटलं मी तुम्ही जे सांगाल ते, पण मला मी काही सध्या ऑपरेशन वगैरे करू शकत नाही.
नाही.
तर त्या म्हणाल्या, त्या सहजपणे बोलून गेल्या की तुझ्याकडे पाचशे रुपये आहेत का गं पर्समध्ये?
हम्म.
अच्छा.
तर मी म्हटलं पाचशे रुपये का? तर म्हणते काय ना, आपल्या गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल आहे, थोडीशी गैरसोय होईल, पण तुझं ऑपरेशन मीच करणार आणि व्यवस्थित करणार.
हां. म्हणजे अ, जो ऑपरेशनचा खर्च सांगितलेला.
फक्त पाचशे रुपये, एक लाख वीस हजारावरून पाचशे रुपयावर आले.
ओके.
ही सगळे त्यांची कृपा आहे.
आणि त्या टायमाला म्हणजे तुम्ही जसं म्हणत होता की मिस्टरांचं पण जॉबचं इश्यू होता.
हा, जॉबचं ठीक नव्हतं त्यांचं. हो हो.
ओके. त्यामुळे आर्थिक स्थिती थोडीशी अ, ओके हलली होती.
आर्थिक खूपच प्रपंचना होती आमची, खूपच.
तर त्याच्यामध्ये महाराजांकडे तुम्ही धावा घेतली.
हो हो. केला धावा म्हणजे मी खरोखर सांगू तर मनापासून केलं नव्हतं.
अच्छा. हां.
मला माहित होतं मी यातून निघणार आहे.
हां. अच्छा, विश्वास होता.
मला कॉन्फिडन्स होता की मी यातून निघणार.
हां. ओके.
संकट जर ते देतायत ना तर त्यातून मार्ग पण तेच काढणार आहेत.
<chuckles> खरी गोष्ट आहे.
त्यामुळे मी निश्चिंत होते, निश्चिंत होते.
खरी गोष्ट आहे. हं.
त्यानंतर माझं ऑपरेशन झालं ओशिवरा हॉस्पिटलला.
अच्छा.
ओशिवरा हॉस्पिटलला झालं. आता गव्हर्नमेंट हॉस्पिटलचं मी काही असं वाईट म्हणत नाहीये, पण तुम्हाला माहीतच आहे की सलाईन लावली तर ती सलाईन संपत आल्यावर आपल्याला दहा वेळा बोलवावं लागतं की मॅडम या सलाईन काढा, चेकअप किती वाजता आहे.
हां. हं, हं.
अक्षरशः मला फर्स्ट क्लास ट्रीटमेंट होती त्या हॉस्पिटलला.
अच्छा.
सलाईन संपायच्या आधी नर्स येऊन माझ्या बाजूला उभी राहायची,
अच्छा. ओके.
स्वतः डॉक्टर येऊन मला विचारून जायचे. म्हणजे खूप छान आणि चांगली सोय झाली तिथे.
अच्छा. तिथे व्यवस्थित.
त्यावेळी माझी नणंद आहे छोटी, ती स्वामी भक्तच आहे, ती दिवसा माझ्यासोबत असायची.
हं. हं.
त्यानंतर माझी आई आली होती गावावरून माझ्यासोबत राहायला. तीन नंतर माझी आई असायची, ती पूर्ण रात्रभर असायची माझ्यासोबत.
अच्छा.
तर तिच्यासाठी संध्याकाळचा टिफिन घेऊन माझा मुलगा यायचा.
हो. अच्छा.
तर तो एका संध्याकाळी तो निघाला, टिफिन घेऊन आला.
हां.
नवरंग टॉकीजच्या इथे आम्ही राहतो. तर तिथून त्याने रिक्षा पकडली.
ओके. हां.
तर रिक्षावाला फुल्ली ड्रंक होता, पूर्ण खूप दारू प्यायला होता तो.
अच्छा.
पण ते त्याला काही इतकं कळलं नाही की हा दारू प्यायला आहे.
कळालं. हं, हं.
पुढे गेल्यावर त्यांनी रिक्षा लिंक रोडला वळवली. तर हा म्हणाला, अंकल मुझे ओशिवरा जाना है. तर त्याने ह्याला दम भरला की ज्यादा बोल मत नहीं तो मारेगा, चुपचाप बैठ.
अच्छा. हं, हं. अच्छा, रिक्षावाला अ, ओके.
हा, चुपचाप बैठ, तेरे को बोला है ना चुपचाप बैठ.
तुमच्या मुलाला बोलला. हां.
खूप त्याला धमकी देऊ लागला. ह्यानी फोन काढला की पप्पांना फोन करतो मी.
हां.
तर फोनमध्ये बॅलन्स नव्हता. तो खूप घाबरून गेला.
ओके.
आता करणार काय, दुसरं तर कोणीच नाहीये.
हं.
तर त्यांनी स्वामींचा धावा सुरू केला की मला यातून वाचवा.
हं, हं. हां. ओके.
रिक्षा लिंक रोडवरून सरळ सुसाट वेगाने जात होती.
हं.
अचानक म्हणे मम्मी एक पोलीस आला मध्ये. पोलीस आला, त्याने रिक्षा थांबवली आणि कॉलर धरून रिक्षावाल्याला बाहेर काढला, दोन कानाखाली वाजवल्या आणि मग ह्याच्याकडे रागाने बघून बोलतोय, देख क्या रहा है, चल भाग अभी.
ओके. हं. पोलिसवाला तुमच्या मुलाला बोलला.
पोलीसवाला मुलाला म्हणाला चल भाग अभी भाग.
अच्छा.
आणि माझा मुलगा तिथून टिफिन उचलला आणि सुसाट वेगाने पळू लागला. पळू लागला, त्याला थोडंसं वाटलं की आपण पाठी वळून काय झालं रिक्षावाल्याचं पाहतोय, तर पाठी कुणीही नव्हतं.
बरोबर, हां. बघा.
अरे!
तिथून त्याने स्टार बाजार जवळ आला, धावत धावत तिथून तिथून धावत आला, स्टार बाजार जवळ आला, एका माणसाकडून फोन घेतला आणि त्याच्या वडिलांना फोन केला की पप्पा मी इथे अडकलोय, माझ्याकडे पैसे आहेत पण मी कसं येऊ मला काहीच माहीत नाहीये, तर तुम्ही मला इथे न्यायला या.
ओके. हं, हं, हं. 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 बरोबर. आहे. ओके. नाही.
माझ्या नवऱ्यानी लगेच त्यांना गाडीवर जाऊन त्या तिथून घेऊन आला.
ओके.
तर तात्पर्य हेच की मला इतक्या मोठ्या आजारातून माऊलीने बाहेर काढलं आणि आज माझा मुलगा माझ्या समोर आहे.
बाहेर काढलं.
कारण त्यावेळी बऱ्याच मुलांना मढला नेऊन विकलं जायचं.
अच्छा.
हा, आणि जर आज तो माझ्यासमोर आहे, माझ्या सोबत आहे, तर ते फक्त आणि फक्त स्वामींमुळे आहे.
खरी गोष्ट आहे.
नाहीतर मला माहित नाही माझं काय झालं असं.
खरी गोष्ट आहे. महाराजांनी ते संकट तुमच्यावरचं तारलं, तुमच्या आणि तुमच्या फॅमिलीवरचं.
तारलंय, तार
अशक्य ही शक्य करतातच स्वामी.
केलं केलं त्यांनी केलं, माझ्या आयुष्यात केलं.
खरंच, खरंच.
आणि आज मी आहे, हो, आम्ही दोघंही तिघही आहोत ते फक्त त्यांच्यामुळे.
क- करतातच ते आणि सर्वांच्या. हं. अच्छा.
हा, फक्त त्यांच्यामुळे आम्ही आहोत.
ओके. बरोबर आहे. तुम्हाला ताई अ, महाराजांच्या सेवेत म्हणजे आता कसं तुम्हाला महाराजांच्या सेवेत अ, अ, म्हणजे कधीपासून तुम्ही महाराजांची सेवा करतायत आणि कसं तुम्हाला त्यांच्याबद्दल प्रेम, ओढ वाटली?
ओढ. मी पहिले म्हणजे दोन हजार चार सालापासून मी आम्ही वरळीला राहत होतो, तेव्हा रेंटवर आम्ही राहायचो.
हं.
तर तिथे नित्यक्रम होता माझा की प्रभादेवीला उतरून तिथे एकशे बासष्ट नंबरचा बस स्टॉप आहे परेल डेपोच्या मागे, तिथे तुम्हाला माहीत असेल स्वामींचं खूप छान मठ आहे.
हां. अच्छा. हं, हं. हो, हो.
तर माझा नित्यक्रम होता की ट्रेनमधून उतरलं, एकशे बासष्ट नंबर पकडायची, पहिले स्वामींचं दर्शन घ्यायचं, मग बसमध्ये चढायचं. पण मी डेली मठात जायची, पण मी मला स्वामींचं वेड असं नव्हतं, एक शांती मिळते, काहीतरी आहे इथे देवाचं, जवळपास मंदिर नाही म्हणून आपलं मी जायची, पण मी स्वामीमय झाली नव्हती.
अच्छा. मग कोणी सांगित अ, अच्छा.
त्यानंतर नववीमध्ये असताना माझ्या मुलाला स्वामींचं प्रचंड वेड लागलं आणि त्यांनी हट्ट केला की मला महाराजांना घरी आणायचंय.
अच्छा.
तर मी दादर मठात गेली, तिथून मी छोटी मूर्ती घेतली स्वामींची, ती घेऊन मी घरी आली.
हां. बरोबर.
म्हटलं आपण ह्यांना घरी ठेवूया.
होय.
तर माझा नवरा म्हणतोय नाही नाही, ही एवढीशी मूर्ती मला सजवायला नाही मिळणार. माझा लेक म्हणतोय नाही नाही, महाराज थोडे मोठे पाहिजेत आपल्याला, एवढूशे नको आहे.
हां. <chuckles> हां.
परत दोघं गेले आणि त्यांनी मोठी मूर्ती घेऊन आले.
ओके.
तेव्हापासून महाराज आमच्या घरी, आम्ही महाराजांच्या घरात आहोत. हा, आणि तेव्हापासून आम्ही स्वामीमयच झालो आहोत.
<chuckles> खरीच गोष्ट आहे. वाह!
हम्म.
तर तेव्हापासून तुमचा प्रवास सुरू सुरुवात झाली स्वामी सेवेची.
प्रवास सुरू झाला. हो, स्वामी तेव्हापासून स्वामी आमच्या आयुष्यात आले.
अच्छा.
हा, त्याआधी म्हणजे स्वामीमय असे आम्ही झालो नव्हतो. माझी श्रद्धा फक्त बल्लाळेश्वरावर होती आणि अजूनही आहे. मी असंच म्हणेल, ही माझी आई आहे आणि तो माझा बाप आहे.
अच्छा.
त्या आई बापाने मला सांभाळले.
खरी गोष्ट आहे. बरोबर आहे, बरोबर.
आणि अनुभव शेअर करायचे तर अजून छोट्या छोट्या गोष्टीतही आपल्याला अनुभव मिळतच जातात.
येतातच. हो.
तुम्ही सपोज ऑफिसमधून निघालाय, दोन दोन बॅग आहेत हातात, ट्रेनमध्ये चढलंय, पूर्ण ट्रेन भरली आहे, अचानक एखादी बाई उठते आणि आपल्याला जागा देते.
हां. हां. हां.
हे अचानक नाही घडत.
नाही घडत.
माझं म्हणणं आहे ते अचानक नाही घडत आहे. त्याला माहिती आहे माझा लेकरू दमलंय, तिला जागा देऊ दे.
खरी गोष्ट आहे. बरोबर आहे.
बसू दे आणि म्हणजे ते सांभाळतात आपल्याला.
वेळ निघून गेली. हा, वेळ निघून गेली. तुमची ट्रेन माहिती आहे, नाईन नऊ एक्केचाळीस झालेत, आपली पस्तीसची ट्रेन आहे आणि अचानक पंचेचाळीसची ट्रेन जाऊन नंतर पस्तीसची ट्रेन येते.
हं, हं, हं. बरोबर.
हे अचानक नाही होत ना.
बरोबर आहे. प्रत्येक गोष्ट माऊलीच्या इच्छेनुसार चालत असते.
हा, हो हो.
आणखी काय अजून ताई म्हणजे?
आता हा झाला माझ्या लेकाचा आणि माझा अनुभव.
हां.
आणि आता रिसेंटली डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये एक खूप मोठा अनुभव आलाय आम्हाला आणि त्याच्यामुळे आज आम्ही आहोत, म्हणजे सुखी आहोत, आमच्या आयुष्यात आनंदी आहोत.
अच्छा. ओके. बरोबर.
ती रविवारचा दिवस होता, पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस.
हं. दोन हजार चोवीसचा अच्छा.
हा, सकाळपासूनच माझ्या मिस्टरांना थोडं अस्वस्थ वाटत होतं. तर आम्ही ॲसिडिटी होते ॲसिडिटी होते असं करून त्यांनी दुपारी हलकंसं जेवले आणि संध्याकाळी त्यांना जास्त अनकम्फर्टेबल वाटू लागलं.
अच्छा. हं. हं, हं.
ते म्हणाले की मी जरा चालून येतो, खाली गार्डनमध्ये चालून येतो.
ओके. हां, हां. राइट.
आणि ते चालायला गेले पाच साडेपाचला.
हां.
चालून ते साडेसहाला घरी आले आणि ते म्हणतात मला खूपच जास्त अस्वस्थ होते.
हां.
अक्षरशः ते जमिनीवर गडबडा लोळायला लागले की मला नाहीच बरं वाटत आहे, नाहीच बरं.
अच्छा.
पण आपल्याला हार्टचा इश्यू एवढं काही माहीत नव्हतं आम्हाला, म्हणजे त्यांना असं काही होऊ शकतं हे आमच्या ध्यानीमनही नव्हतं.
ओके.
आम्ही त्यांना ॲसिडिटी नेहमी व्हायची म्हणून मी त्यांना इनो करून दिलं.
नव्हतं. हां.
पण नंतर त्यांना घाम सुटायला लागला आणि ते खूपच अस्वस्थ व्हायला लागले.
ओके. Okay, okay.
तर मग माझी बहीण नर्स आहे, मी तिला कॉल केला, व्हिडिओ कॉल केला आणि मी तिला दाखवलं, म्हटलं हे असं करतायत ग, मी काय करू मला कळत नाहीये.
हां. हं. अच्छा.
तर ती म्हणाली त्यांना घाम सुटतोय का? तर मी म्हटलं अगं बावीसवर एसी केलाय तरी त्यांचा घाम नाही आवरत आहे.
हां.
तर ती म्हणाली आत्ताच्या आत्ता तू त्यांना ईसीजी करून घे.
ओके.
तर मी म्हटलं आता आज संडे आहे, कुठे मिळणार? तर म्हणते कुठेही नाही, पण तू आत्ताच्या आत्ता त्यांचा ईसीजी करून घे. तरी ते नाहीच म्हणत होते, नाही नाही मला काय नाही होणार आहे, मी ओके आहे, काही नको ईसीजी, अजून एक इनो दे करून.
ओके. हां. हां. हां.
मी म्हटलं नाही आपण जाऊया.
हां.
तर मी एक दोघांना कॉल केले, ओळखीचे आहेत त्यांना, आणि मग मी ब्रह्मकुमारी हॉस्पिटलला त्यांना लगेच घेऊन गेले.
हं. घेऊन जा.
आमच्याकडे पैसेही नव्हते त्यावेळी, कारण घरात काय आपण कॅश वगैरे ठेवत नाही.
अच्छा. नाही, बरोबर आहे. हो.
मी आम्ही तिथे गेलो गेलो आणि त्यांचा ईसीजी झाला.
हां. हां.
ईसीजी झाल्यावर ईसीजी पूर्ण टोटली बॅड होता ईसीजी.
अच्छा.
हां, मॅडमनी सांगितलं, त्या ज्या चेक करायला होत्या त्या म्हणाल्या ह्यांना आत्ताच्या आत्ता ॲडमिट करावं लागेल, त्यांना खूप मोठा अटॅक येऊन गेलाय.
हं. ओके.
त्यानंतर डॉक्टर्स आले, डॉक्टरनी त्यांना चेक केलं, डॉक्टरनी रिपोर्ट्स पाहिले सगळे, टुडी इको केली त्यांची.
हं, हं. अच्छा.
डॉक्टर म्हणाले त्यांना खूप मोठा अटॅक येऊन गेलाय, मग तुम्ही एवढा वेळ काय करत होते? तर मी म्हटलं अहो ते घरी असं म्हणजे त्यांनी मला विचारलं काय झालं काय नाही.
ओके.
तर मी म्हटलं हा, आणि आम्ही पहिल्या माळ्यावर राहतो, म्हणजे वर खाली आहे रूम आमची वरती.
हं. हं, हं.
डॉक्टर म्हणतायत हे इम्पॉसिबल आहे, इतका मोठा अटॅक येऊन माणूस गार्डनमधून घरी आणि शिडी चढूच शकत नाही, हे इम्पॉसिबल आहे, येऊच शकत नाही, तुम्ही खोटं म्हणताय.
आई शप्पथ!
मी म्हटलं मी खोटं नाही बोलत आहे, ते स्वतःच्या पायाने चालत आले, शिडी चढून आले आणि घरात बसले.
हे फक्त स्वामीच करू शकतात.
म्हणते मी म्हटलं त्यांना तुम्हाला तुम्ही नाही आले, तुम्हाला माझ्या माऊलीने हातात धरून घरी आणलंय की तू घरी चल, तिच्यावर तुझ्या सोपवतो, मग तुझ्या बायकोला काय करायचं ते करू दे.
<chuckles> बरोबर आहे.
तिथे गेलो.
हां.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी सांगितली लगेच डॉक्टरनी करायला.
हं, हं.
त्याच्या अगोदर ते काय थिनर इंजेक्शन असतं ते वगैरे दिलं, प्रोसिजर चालू झाली.
ब्लडचं. हां.
एन्जिओप्लास्टी झाली. एन्जिओग्राफीमध्ये डॉक्टरने सांगितलं आम्हाला की त्यांना खूप मोठा अटॅक आला होता आणि याच्यामध्ये पंच्याण्णव टक्के लोक वाचत नाहीत.
हां.
नाईन्टी नाईन पर्सेंटचे ब्लॉकेज होते त्यांना टोटली.
अच्छा.
ते One percent पण थिनरमुळे त्यांचं हार्ट रात्रभर चालू राहिलंय.
Okay, ninety nine percent.
आणि त्याच वेळी सांगितलं की त्यांच्या हार्टवर प्रेशर येणार, कारण का वन पर्सेंट रिलीज होऊन त्यांचं हार्ट रात्रभर चालू ठेवलंय.
ओके. अच्छा.
लगेच आम्ही एन्जिओप्लास्टी लगेच झाली, एन्जिओप्लास्टी झाली, त्यानंतर ते ठीक होते थोडेफार.
हां. हां. हां.
त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रकार असा झाला की डॉक्टर चेकिंगला आले, हे झोपले होते झोपले होते आणि चेक चेक वगैरे करून गेले.
हां.
आणि थोड्या वेळाने काय झालं ना, तर हे बेडवरून डायरेक्ट खाली पडले I C यूमध्ये.
oh शिट! अच्छा.
I C यूमध्ये बेडवरून खाली पडले, मॉनिटर स्ट्रेट झाला पूर्णपणे.
हं. हं. अच्छा.
ऑलमोस्ट डॉक्टरांनी सांगितलं ते गेले होते. म्हणजे हे मला यातलं काही माहीत नव्हतं पंधरा मिनिट तरी, कारण त्या लोकांचे आतमध्ये प्रयत्न चालू होते.
अच्छा.
जे आजूबाजूचे पेशंट होते I C यूमधले त्यांनी आम्हाला सांगितलं की आपके हस्बंड ऑलरेडी गए थे, वो लोग ने बोला था की is dead now.
हां. बापरे! म्हणजे हे ऐकूनच माझ्या अंगावरती काटे उठले आणि डोळे, म्हणजे मला समजत नाही म्हणजे काय प्रतिक्रिया देऊ या गोष्टीला.
त्यानंतर त्यांनी ते सी पी आर वगैरे दिलं आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटांनी ते शुद्धीत आले.
ओके.
शुद्धीत आल्यावर डॉक्टरांनी मला आत बोलवलं आणि मला सांगितलं की असं असं झालं होतं, आम्ही तुम्हाला आधीच नाही सांगितलं, पण आम्ही सफल झालो आणि ते आहेत आता.
बापरे! हं.
मी जाऊन त्यांना भेटली, त्यांना मी म्हटलं तुम्हाला कसं वाटतंय, तर त्यांनी मला काय उत्तर दिलं सांगू, मला काहीही आठवत नाहीये, मला असं वाटतंय की मी वर्षानुवर्ष झोपलोय आणि मी आत्ता माझे डोळे उघडलेत, मला इतकंच वाटतंय, मला आधीचं काहीही आठवत नाहीये, माझ्याकडे पूर्ण अंधार होता आणि मला असं वाटतंय की मी खूप मोठ्या गाढ झोपेतून उठलोय.
ओके.
हे सहजासहजी तर होऊ शकत नाहीये ना.
होऊच नाही शकणार. हे फक्त माऊलीच करू शकते. आज्ञेविना काळ ना नाही त्याला. म्हणजे महाराजांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळ पण हात लावू नाही शकत.
येस, काळ आला होता त्यांना, पण तो माऊलींनी परत पाठवला,
हां. <chuckles> ये हमारा आदमी है. चल निकल जाओ.
निकल जाओ.
खरी गोष्ट आहे. म्हणजे महाराजांवरती असलेला विश्वास आणि भक्ती.
मी ज्या दिवशी त्यांना ऍडमिट केलं ना, मला सगळे म्हणत होते तुला टेन्शन नाहीये का, तुला आम्ही, म्हणजे सगळे रडत होते.
हं.
माझ्या डोळ्यातून दादा खरंच पाणी नव्हतं, कारण मी काय म्हणाली माहितीये, माझी नणंद आणि माझी मामी सोबत होती माझ्या, मी त्यांना इतकंच म्हटलं मला माहिती आहे मी महाराजांवर श्रद्धा आहे, मी जसं त्यांना आणलंय मी तसं त्यांना घरी नेणार आहे, मला चिंता करण्याची गरज नाहीये, चिंता ते करतील, त्याला कसं घरी पाठवू हिच्याबरोबर.
खरं. हं. वाह! खरी गोष्ट.
मी खरंच अजूनही मी माझ्या माझ्यावर इतके संकट आले पण मी नाही घाबरत, तुम्ही दिलंय तुम्हीच तारा, तुम्हीच मला यातून बाहेर काढा, बस.
आपण फक्त चिंतन करायचं. चिंता करणारे ते आहेत. खरी गोष्ट आहे.
त्यांना हा दुसरा जन्म आहे. त्यानंतर आता इथे पुण्यतिथी होती ना यांच्याकडे, त्यावेळी त्यावेळी पण सेम झालं, म्हणजे आम्ही पाया पडायला आम्ही इथे आलो होतो,
हां. ओके. हां.
मनोज कुंटे भटजींकडे आम्ही आलो होतो.
अच्छा.
भाऊजी सगळ्यांच्या डोक्यावर पादुका ठेवत होत्या.
पादुका ठेवत हां.
तुम्ही पाहिलं की नाही माहित नाही मला, जेव्हा माझा नंबर आला त्यांचा चेहराच वेगळा झाला होता.
हो, हो, हो.
त्यांनी पादुका डोक्यावर ठेवल्या माझ्या आणि काय म्हणाल्या, मिस्टर कुठे आहेत, बखर नाही वाचली, किती मोठा काळ आला होता, त्यांना तारक मंत्र बोलायला सांगा.
हां. अच्छा. म्हणजे ही गोष्ट ह्यांना माहिती होती?
कोणाला
अ, मनोज कुंट्यांना?
हे यातलं नव्हतं माहिती. त्यांनी त्यांना बखर वगैरे वाचायला सांगितली होती, कारण त्यांच्या बिझनेसमध्ये थोड्या अडचणी होत्या कामामुळे, त्यामुळे त्यांना बखर वाचायला वगैरे सांगितली होती.
सांग. अच्छा, तर तेव्हा हां, अच्छा, ओके. हां. हां, हां.
पण ते पण त्यांनी पूर्ण केलं नाही, वेळेअभावी त्यांना काही करता आलं नाही.
अच्छा. हां, हां.
तर ते म्हणाले किती मोठं संकट आलं होतं, त्यांना तारक मंत्र वाचायला सांगा.
अच्छा, म्हणजे ते महाराजांच्याच म्हणजे माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून महाराज म्हणत होते की आता तारक मंत्र वाचायला घे, असं आपण म्हणू शकतो.
हो,
म्हणजे महाराज खरंच खूप अ, या गोष्टीला म्हणजे आपल्याला वेळोवेळी ते सगळ्या गोष्टीतून आपल्याला सावरत असतात.
सावरलंय सावरलंय.
तर मित्रांनो, हा अनुभव ऐकून म्हणजे आपले म्हणजे माझ्याकडे शब्द नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे या, या अनुभव ऐकून ताईंचा, आणि विचाराच्या पलीकडे आपले महाराज आपले बसलेले आहेत. जैसी जिसकी भक्ती वैसा उसको उसको फल मिलता ही है. पण महाराज आपले नेहमी सदैव आपल्या भक्तांचं रक्षण करतच असतात. खूप आनंद वाटला हा अनुभव ऐकून. आणि मित्रांनो, तुमच्याकडे देखील महाराजांचा अनुभव असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा, दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि पाली जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापनेचा विचार चालू आहे, संकल्प केलेला आहे, तर त्यासाठी पण कोणी इच्छुक असेल तर त्यांनी माझ्या नंबरवरती कॉल करून संपर्क करायचा. तो नवीन अनुभव घेऊन येतो, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.